मोकळं लाईफ जगताच येत नाहीये, मनाने मोकळेपणाने श्वास घेताच येत नाहीये. कारण एक रिस्पेक्ट किंवा एक तो हुद्दा आहे ना तुमचा, जे टॅग आहे, टॅग, त्या टॅगच्या ओझ्याखाली आपण दबले गेलो आणि तो टॅग खूप त्रास देतो अधूनमधून आपल्याला. मग how to manage it, कसं मॅनेज करायचं? सुरुवातीला माहिती पाहिजे की ही सिस्टीम कशी चालते. तुम्ही जी फिजिकल बॉडी गेले तीस वर्ष, मला वाटतं तिशीच्या आसपास, तिशीच्या वरती पुढेच असतील सगळे, किंवा ट्वेंटी फाईव्ह मध्ये काही नवीन असतील. तर सर्टनली गेले तीस वर्ष झालं तुम्ही जी physical body, mentality, thought process, brain घेऊन चालताय, ते चालतं कसं हे तुम्हाला माहिती पाहिजे, तर तुम्ही ते मॅनेज करू शकता. फोन सगळ्यांकडे आहेत, आहेत ना? ऑब्व्हियसली, हा ठीक आहे. सो आता ते फोन सगळ्यांकडे, मला सांगा, जो जेव्हा तुम्हाला तो फोन विकत घ्यायचा होता त्यावेळेस तुम्ही त्या फोनचा किती रिसर्च केला? भैया बघ रे चांगला आहे का तो फोन, ज्याच्याकडे तो फोन आहे कसा आहे फोन, मला घ्यायचा आहे. आपण खूप रिसर्च केला, ब्रँड बघितला कुठला आहे, आपल्या प्रोफेशनला सूट होणारा ब्रँड आहे का. सो ह्या सगळ्या गोष्टी सिलेक्ट केल्या आपण. फोन, जो फोन आपल्याला फार तर फार पुढचे दोन वर्ष वापरायचा आहे, we have every knowledge about it. काय काय बघितलं तुम्ही फोनमध्ये सांगा बरं? येस, जो फोन तुम्हाला घ्यायचा आहे पुढच्या दोन वर्षात, त्या फोनमध्ये तुम्ही काय काय बघितलं, चेक केलं काय काय, बोला. Camera quality, RAM, storage, photo चांगले आले पाहिजेत. येस, पुढे स्क्रीन साईज, काहींना मिनी आवडतो, छोटासा पाहिजे मॅडम, म्हणजे आपल्या कम्फर्टनुसार आपण सगळं बघितलं. आता मला सांगा, सगळ्यांच्या फोनमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक आहे, सगळ्यांना माहिती आहे ते कसं चालतं. हँग झाल्यावर काय करतात? व्हॉट्सअप चालत नाही, हँग झालं, काय करतो आपण? स्विच ऑफ करतो, रिस्टार्ट करतो, अपडेट करतो. फोन हँग झाल्यावर काय करतो? स्विच ऑफ करतो, अपडेट करतो. फोन येतोय, हँग झालाय, मारतो कशावर तरी त्याला, त्याचं डोकं जागेवर आणतो, परत यूज करतो. We know everything about. साधं वॉच तुम्हाला घ्यायचंय, सगळं बघतो ना आपण त्याचं. साधा लेडीज कानातला खडा घ्यायचा आहे दहा रुपयाचा, दहा मिनिटं घालवतो की नाही तिथे? अर्धा तास. I have more experience. Okay, so जी गोष्ट आपल्याला पुढचे दोन वर्ष, एक वर्ष, दहा पंधरा दिवस वापरायची आहे, we know everything about it. Ji physical body आहे तुमची, मेंदू आहे, माइंड आहे, कशा पद्धतीची थॉट प्रोसेस आहे, गेले तीस वर्षापासून आपण वापरतोय, त्याच्याबद्दल सगळं माहिती पाहिजे की नाही? ताण आल्यानंतर काय केलं ह्या सिस्टीम सोबत तर तो जातो, माहिती पाहिजे.
अचानक असह्य व्हायला लागलंय, मूड स्विंग्स व्हायला लागले, चिडचिड व्हायला लागली, म्हणजे काय होतंय, हँग होतोय, ऍप हँग व्हायला लागलाय. त्यावेळेस अपडेट कसं करायचं पटकन माहिती पाहिजे. काही नाही, मी ह्याला सिस्टीमच म्हणते. मी काय ह्याला फिजिकल बॉडी आणि ते तुमचं स्ट्रक्चर नाही, ही एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमला तुम्हाला व्यवस्थित चालवायचं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला जेवढं माहिती आत आतलं जगाचं सगळं माहिती आहे हो आपल्याला, आतलंच माहिती आहे. आतलं जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढं तुम्ही त्याला वेल मॅनेज करणार, आणि जेवढं तुम्ही वेल आतली सिस्टीम मॅनेज करताय बाहेरच्या गोष्टींचा इफेक्ट होतच नाही. आपल्या साईडला एक शील्ड तयार होते, ज्या शील्ड मधून काहीच आतमध्ये येत नाही, सगळं चांगलं आत येतं. ही शील्ड स्वतःच्या कडेने तयार केली पाहिजे. कुठल्याच गोष्टीचा राग, द्वेष, भीती, काळजी जाणवली नाही पाहिजे. तेवढ्या तेवढी जाणवती, कारण ह्या भावना आहेत, आपण माणूस आहे. मग आता मला सांगा, आपला जी फिजिकल बॉडी आहे त्याला कोण हँडल करतं? आपण म्हणजे कोण? मला द्या उत्तर. तुम्ही जी फिजिकल बॉडी गेल्या तीस वर्षांपासून वापरताय, who handles? Brain. Very good. ब्रेनला कोण हँडल करतं?
One.
Mind, conscious and subconscious mind, बरोबर ना? Unconscious mind also. Okay, त्या माइंडला पण कोणीतरी हँडल करत असतो.
Two.
न्यूरोसिस्टीम त्याचाच एक भाग आला. आता ब्रेनशी कनेक्टेड झालं ना आपण त्याचं. काहीतरी असं आहे जे माइंडमध्ये येतं आणि नंतर सगळं थॉट्स, आणि थॉट्सला पण कोणीतरी हँडल करतं, एन्व्हायरमेंट. ओके, सो तुम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहात त्या एन्व्हायरमेंटले दररोज आपल्या डोक्यामध्ये साठ ते सत्तर हजार विचार येतात प्रत्येकाच्या डोक्यात. सगळ्यांच्या डोक्यात सारखे का नाही होत? सगळ्यांच्या डोक्यात वेगळे का? माझी सिस्टीम अशी का चालतीये? सगळ्यांचं डोकं सारखं का नाही चालत आहे? बनलोय ना आपण तसे. बरं, आता स्टाफ आहे, सगळ्यांच्या वरती तेवढंच प्रेशर आहे, एखाद्यालाच एवढं प्रेशर येतं, एखाद्याला काय येत नाही? असं का बरं? माझ्यासोबत असं का? हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजेत आणि त्याची बरोबर सायंटिफिक उत्तरं मिळवली पाहिजेत, तर तुम्ही स्वतःच्या सिस्टीमला हँडल करू शकता. मला मॅथ्स भयंकर अवघड जायचं. मी लिटरली आमचे जे सर आहेत मॅथ्सचे, ट्युशन लावलेली, त्यांना म्हटलेलं की सर मला I M P I M P गणित प्लीज द्या, मला पास होऊ द्या फक्त, नाही तर तुमच्या ट्युशनचं नाव खराब होईल. मग त्यांनी मला चार ते पाच थेरम्स दिलते की जिथे ट्रायंगल दिसेल तिथे ट्रायंगलचं थेरम लिहून ये, जिथे सर्कल दिसेल तिथे सर्कलचं लिहून ये. आणि मी तेवढंच केलं. मला छत्तीस मार्क आहेत मॅथ्समध्ये.
आणि मी पास झाले. त्यावेळेस मी अकरावी बारावीला घाबरून आर्ट्सला ऍडमिशन घेतलं, कारण मला मॅथ्स नव्हतंच जमत. एटी फाय मार्क्स होते, सायन्समध्ये नाईन्टी सिक्स होते, पण मॅथ्सला घाबरायचे. मग अकरावीत असा विचार केला की मला मॅथ्स अवघड का जात होतं, म्हणजे का अवघड जात होतं मला. आणि मग मी वाचन वगैरे सगळं सुरू केल्यावर माझ्या लक्षात आलं, माझी एक बहीण होती, मोठी बहीण, तिला मॅथ्स अवघड जायचं. तिचं नाव होतं चिऊ. ती शाळेत ना आली रे आली की मला म्हणायची मॅथ्स अवघड आहे, अभ्यास कर. शिक्षक शिकवायला आले की शिक्षक म्हणणार अवघड आहे बरं का, लक्ष द्या. पहिलं प्रोग्रामिंग तुम्हीच केलं माझ्यावर की विषय अवघड आहे, तुम्ही जो विषय शिकवता तो अवघड आहे. आणि मग पोरांना सोपा जावा ह्याची अपेक्षा तुम्ही का ठेवता? अवघड आहे लक्ष द्या. मग ते म्हणतात सर तुम्हालाच अवघड वाटतंय, मग आम्हाला तर काय, आम्हाला आता काहीच जमायचंय. आणि मग ह्या अवघड अवघडच्या नादात मॅथ्स पासून मी आयुष्यभर लांब राहिले. फोबिया बसला माझ्या डोक्यात. अजूनही मी एकोणपन्नासला एकोणसाठ वाचते, नऊचं आठ सात असं होतं इकडं तिकडं. आणि माझा स्टाफ मला म्हणतो मॅडम अहो, पण मी माझ्या विषयामध्ये आहे बा. ओके, ह्या गोष्टी. मग सर्टनली कुठेतरी ती फिअर किंवा खूप प्रेशर असतं असं म्हणून प्रेशर घेतो आपण. आपण ऑलवेज निगेटिव्ह स्टेटमेंट्स करतो कळत नकळतपणे. जोक आहे का एवढं सगळं हँडल करणं, जोक आहे का, असं म्हणून म्हणून आपण प्रेशर घेतो आणि आपल्यावरचं प्रेशर वाढतच जातं. तुम्ही अध्यापक म्हणून, प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस ज्या कुठल्या ठिकाणी काम करताय, तुमचा आहे असा इन्फ्लुएन्स तुमच्या विद्यार्थ्यांवर असतो. मी कायम म्हणते कंपनीत फॉल्ट आहे आणि तुम्ही प्रोडक्टला दोष देऊ नका. आई वडील तर आमचं कार्ड असं, आमचं कार्ड असं, मग तुम्ही कसं काय म्हणू शकता माझा क्लास बावळट पोर आहेत? इनडिरेक्टली कंपनीवर जात आहे ना. सो आपल्याला कंपनीमध्ये चेंजेस पाहिजेत, आपल्याला कंपनीमध्ये चेंजेस पाहिजेत आणि ते शक्य आहे. It is not impossible. अजूनही असे शिक्षक आहेत की जी क्लासमध्ये आल्यानंतर त्यांचं लेक्चर अटेंड करण्यासाठी मुलं पळत पळत येतात की सरांचं लेक्चर सरांचे मला करायचंच आहे. अजूनही असे आहेत. आपण गिव्हअप केलं ए आयच्या समोर, चॅट जीपीटीच्या समोर आपण गिव्हअप केलं. पण मी सांगू, तुमची मुलं ए I chat GPT वरून जगभराची सगळी माहिती काढतील, पण एक गोष्ट त्यांना जमणार नाही. कुठली?
कुठली अशी गोष्ट आहे जी अजूनही तुम्ही मुलांना शिकवू शकता आणि ती शिकवताना तुमची मुलं गर्दी करतील की सर आम्हाला हवंय हवंय हे शिकवा तुम्ही आम्हाला, हे गरजेचं आहे, मला पाहिजे हे. ही कुठली गोष्ट? आणि प्रत्येक शिक्षक, तो कुठला असा एक विषय नाहीये पर्टिक्युलर की तो विषय आम्ही नाही शिकवू शकत. प्रत्येक शिक्षक तो विषय शिकवू शकतो, प्रत्येक क्लासमध्ये तो गरजेचा आहे. असा कुठला विषय आहे की जो आत्ताच्या गरजेला, आत्ताच्या काळात तुमच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा आहे आणि तुमची विद्यार्थ्यांना तुमच्याकडून तो शिकायचा आहे? येस, कम्युनिकेशन. अजून माणुसकी, बर, दृष्टिकोन. ओके, जीवनाचा कडे पाहण्याचा दृष्टिकोन आधी आपण क्रॉस चेक करायचा आपला काय, then we can give to the others. Mahatma गांधींकडे एक आई आली होती लहान बाळाला घेऊन आणि ती म्हणते की गांधीजी ह्यांना सांगा की गुळ नका खाऊ म्हणून. गांधीजी म्हणतात आठवड्याभराने ये सांगतो. आठवड्याभराने ते जातात आणि म्हणतात बाळा नको खाऊ गुळ. मग ते म्हणले अहो तुम्ही आधी पण सांगू शकत होता, आता का सांगताय? ते म्हणले आधी मला गुळ खायची जी सवय होती ते मी बंद केली. शिक्षक स्टाफ रूम मध्ये always scrolling like this, student are बाहेरून सगळं बघतायत, असं सर स्क्रोल करतायत, चालतायत सर स्क्रोल करतायत. विद्यार्थ्यांना स्क्रोल करायला काय वेगळं नाही वाटत, they feel free. तुम्ही जे शिकवणार आहात, जे काय करणार आहात, त्याच्या पाठीमागे आधी तुमचं तसं बिहेवियर पाहिजे. सो सर्टनली भावनिक बुद्धिमत्ता ही एक गोष्ट आहे. माहितीये काय काय इमोशनल क्वेश्चन. सो भावनिक बुद्धिमत्ता हा एक जो विषय आहे की तुम्ही इमोशनली किती डेव्हलप्ड आहात, तुम्ही प्रॉब्लेम मॅनेजमेंट कशा पद्धतीने करताय, स्ट्रेस मॅनेजमेंट कशा पद्धतीने करताय, तुम्ही आलेल्या गोष्टींना सामोरे कशा पद्धतीने जाताय, ह्या गोष्टी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकता. आणि मी सांगते, माझ्याकडे मुलं येतात, ज्यावेळेस मी त्यांना व्यवस्थित ऐकते ना, मला त्यांच्यात काहीच प्रॉब्लेम दिसत नाही, मला ती बिचारी वाटायला लागतात. एन्व्हायरमेंटच अशा पद्धतीचं झालंय की ऑटोमॅटिकलीच त्यांना तसं वागावं लागतंय. मी कायम एक एक्झाम्पल देते. मला सांगा, आपण सगळे त्या जमान्यात होतो, अं, दूरदर्शन है ना, दूरदर्शन सगळ्यांनी बघितलंय. त्यावेळेस चार पाच घरांमध्ये एक टीव्ही असायचा असायचा. मला सांगा, तो बघायला आपल्याला इच्छा नाही का व्हायची? चार पाच घरात एक टीव्ही असायचा, तो एक टीव्ही बघण्यासाठी आपण सगळे गोंधळ घालायचो तिथे जाऊन आणि तो एक टीव्ही आपण बघायचो. त्याच वेळेस सगळ्यांच्या घरात टीव्ही असता तर बघितला नसता का? बघितला नसता का सांगा? तुमच्या वेळेस, त्या वेळेस सगळ्यांच्या घरात तुमच्या टीव्ही असता तर तुम्ही दुसऱ्याच्या घरात जा गेला नसता, स्वतःचा टीव्ही बघितला असता ना? त्याच वेळेस सगळ्यांच्या हातात स्क्रीन स्क्रीन वाला हँडसेट असता, बघितला नसता का? त्यावेळेस तुमच्या हातामध्ये फ्री नेटवर्क असतं, आता आहे तसं, तुम्ही वापरलं नसतं का?
मग आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीच विद्यार्थ्यांना नाही म्हणायचं आमच्या काळात असं केलंय आम्ही. येत आहे लक्षात? आणि आपली गडबड हेच आहे, आपल्याला कळत नाहीये, आपल्याला सांगता येत नाहीये, एक्सप्रेस होता येत नाहीये आणि त्यांची भाषा बोलता येत नाहीये, कारण आपण कायम त्यांना वेगळं मानलंय आपल्यापासून. You are always in a detach. आम्ही वेगळे, आम्ही शिक्षक, आम्ही कुणीतरी वेगळे आणि ते कुणीतरी वेगळे, म्हणून त्यांच्यामध्ये मिक्स होता येईना आपल्याला, त्यांची भाषा बोलता येईना, त्यांना अंडरस्टँड करता येईना. त्यामुळे आजचा जो प्रवास आहे किंवा आज जे आहे, आपल्याला ना आपल्या लाईफचं पर्पज शोधायचंय. निश शब्द ऐकलाय? निश काय? निश म्हणजे काय? येस, आयुष्याचं निश कळलं पाहिजे असं म्हणतो ना आपण, पर्पज ऑफ your life. काय आहे तुमच्या लाईफचं purpose?
To become
तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्याचं पर्पज तुम्हाला माहिती पाहिजे, नाहीतर हा राऊंड फेल आहे पृथ्वीवरचा, फेल गेलो. जर तुम्हाला माहिती नाहीये ना आपण काम कशासाठी करतोय, फेल गेलाय तुम्ही. फक्त पैशासाठी, फोर व्हीलर घ्यायसाठी घेतली, फेल गेलं. पुढं पुढं काय? Next, what next, what next, what next? तुम्हाला चांदीच्या बेडवर झोपायचंय, हा झोपताय तुम्ही, what next, पुढे काय? What is the purpose of your life? आणि ते मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये कधीच नसतं. त्यामुळे आज आपल्याला ते शोधायचंय. पण.